नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल फोडणीचा भगर आणि त्यासोबत खाण्यासाठी फोडणीचं ताक कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. ज्यांना साबुदाण्याची खिचडी आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटपट तयार होतो, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे अर्धा कप भगर घ्यायची आहे, ज्याला वरीचे तांदूळसुद्धा म्हणतात. हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून हे बाजूला ठेवायचे आहे. म्हणजे भिजत वगैरे ठेवायचे नाही आहे, आपण बाकीची तयारी करू तोपर्यंत हे भिजतील. आता भगर आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. भगर बनवण्यासाठी तेल जे आहे ते खूप जास्त लागत नाही. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुटायला लागले की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. सोबतच एक टेबलस्पून इथे शेंगदाणे टाकलेले आहे. मी इथे अख्खे शेंगदाणे टाकलेले आहे, तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर एक मीडियम आकाराचा बटाटा, त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि मोठ्या पीसेसमध्ये कट करून यामध्ये टाकायचा. बटाटासुद्धा थोडासा परतून घ्यायचा आहे. बटाटा इथे शिजवायचा नाहीये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे पाणी टाकायचं आहे. तर अर्धा कप मी भगर घेतली होती, त्यासाठी एक कप पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढी भगर घेतली होती त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. पाणी जे आहे ते छान उकळवून घ्यायचं आहे. बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आता जे भगर आपण भिजत ठेवली होती त्यातलं पाणी काढून ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर उकळी आणून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने याला छान उकळी आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं ही भगर शिजवून घ्यायची आहे. तर दहा मिनिटामध्ये मध्ये एक ते दोनदा चेक करून घ्यायचं आहे. बघा याला दहा मिनिटं झालेली आहे. भगर आपण चेक करून घेऊया. बघा भगर छान शिजल्या गेलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भगर छान मोकळी झालेली आहे. यातले बटाटे आपण चेक करून घेऊया. बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेला आहे. आता ही भरपूर गरम आहे, थंड झाली की ही पुन्हा मोकळी पडेल. भगर आपली रेडी झालेली आहे. यासोबत खाण्यासाठी आपण फोडणीचं ताकसुद्धा बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप दही घेतलेला आहे. दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी विस्करच्या साहाय्याने हे दही फेटून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण ताक बनवताना यामध्ये पाणी टाकणार आहोत, त्यामुळे इथे थोडंसंच पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं दह्याचं ताक तयार झालेलं आहे. आता हे ताक आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एक टेबलस्पून तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. ताक फोडणी देण्यासाठी सुद्धा तेल जे आहे ते खूप जास्त लागत नाही. तेल छान गरम झालं आहे. एक चमचा यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहे. एक हिरवी मिरची कट करून टाकायची आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे ताकाला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण चम्मच मीठ मी इथे टाकलेलं आहे आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी एक चमचा यामध्ये साखर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हा दाण्याचा कूट जो आहे हा थोडासा परतून घ्यायचा आहे अर्धा मिनटं आणि त्यानंतर जे ताक आपण बनवून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे जे ताक आहे हे मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे अर्धा कप पाणी मी इथे टाकून घेते आहे. खूप जास्तसुद्धा पातळ करायचं नाही, नाहीतर ते चवीला चांगलं लागत नाही. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सतत चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. ताक जे आहे ते आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे, याला उकळवायचं वगैरे नाही आहे. खूप जास्त जर हे उकळवलं तर ताक फाटू शकतं, त्यामुळे फक्त गरम करायचं आहे. बघा यामधून वाफ निघते आहे. ताक छान गरम झालेला आहे, ताक आपलं रेडी झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपला भगर रेडी झालेली आहे, ताकसुद्धा रेडी झालेला आहे. आता आपण ताट बनवून घेऊया. त्यासाठी इथे सगळ्यात पहिले मी भगर वाढून घेतलेली आहे. आता भगर थोडीशी थंड झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान मोकळी पडलेली आहे. जे ताक आपण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये वाटीत ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडेसे उपवासाचे पापड, चिप्स आणि चकल्या ज्या आहेत त्या मी तळून घेतल्या होत्या, त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहे. दोन हिरव्या मिरच्या तळून घेतल्या होत्या, त्या ठेवलेल्या आहे. तर या भगर आणि ताकाबरोबर हिरव्या मिरच्या तोंडी लावायला खूप छान लागतात. तर ज्यांना साबुदाणा चालत नाही त्यांच्यासाठी हा नाश्ता एक उत्तम पर्याय आहे. एकदा नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो. तर जेवढी भगर आणि ताक आज आपण बनवलेला आहे तर दोन जणांचा पोटभरीचा उपवासाचा नाश्ता तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.